माझे नाव अंकिता, वय बावीस वर्षे. माझ्या आयुष्यात एक अनोखा आणि विचित्र अनुभव आला. काका हे नाते पवित्र असते. काका हे नाते वडिलांच्या बरोबरीचे असते. माझेच दुर्दैव असा विचित्र अनुभव माझ्या गाठीशी आला. आमच्या घरी मी एकुलती एक मुलगी, आई बाबा आणि बाबांचा लहान भाऊ तीन वर्षाने वडिलांपेक्षा लहान, असे चार जण राहायचो. माझे कॉलेज मागच्या वर्षी संपले. आई बँकेत कामाला आणि वडील एका कंपनीत नोकरीला होते. काका सरकारी नोकरीत होते. माझे कॉलेज संपले म्हणून मी घरीच असायचे. माझे नोकरीसाठी प्रयत्न चालू होते. आई सकाळी नऊ वाजता ऑफिसला जायची. ती ऑफिसमधून रात्री आठ पर्यंत घरी यायची आणि बाबांचे सुद्धा तसेच टायमिंग होते. काकांची मात्र निवांत नोकरी होती. तो केव्हाही ऑफिसमध्ये जायचा आणि लवकर पण यायचा. मी एकुलती असल्याने आई बाबांची खूप लाडकी होते. विशेषतः बाबा लहानपणीपासून माझे खूप लाड पुरवायचे. माझ्यावर बाबांचा खूप जीव होता. मला थोडा जरी त्रास झाला तरी त्यांना सहन व्हायचे नाही. सुदैवाने मला देवाने भरभरून सौंदर्य दिले. कॉलेजपासून माझ्या मागे बरीच पोरं मैत्रीसाठी मागे लागायची, पण बाबांचा खूप धाक होता. मी घाबरायचे, कधी पोरांशी दोस्ती केली नाही. एके दिवशी मी दुपारी घरी असताना काका घरी आला आणि अचानक जमिनीवर कोसळला. मी घाबरले, तो बेशुद्ध झाला. तोंडावर पाणी मारले तरी शुद्ध येईना. मी घाबरले, काय करायचे समजत नव्हते. बाबांना फोन केला, ते म्हणले लगेच येतो. आई पण लगेच घरी आली. काका काही शुद्धीत येत नव्हता. बाबा त्याला घेऊन जवळच्या डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी काकाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितले. काकाला ब्रेन हॅमरेज झाले होते. दहा दिवस काका बेशुद्ध होता. नंतर तो शुद्धीत आल्यावर घरी आला. डॉक्टरांनी सांगितले त्याच्यावर नजर ठेवा, ब्रेन हॅमरेजमुळे काही इतर परिणाम होऊ शकतील. आम्ही सर्व त्याची खूप काळजी घेत होतो. आई बाबा घरी नसायचे, मीच त्याला जेवण खाऊ घालायचे, औषधे द्यायचे. पंधरा दिवसाने तो व्यवस्थित झाला, चालू फिरू लागला, ऑफिसला जायला लागला. आम्ही सर्व खुश झालो. आता काका पूर्ण बरा झाला, आमचे टेन्शन गेले. एक दिवस बाबांना अचानक काकांच्या ऑफिसमधून फोन आला. काकाच्या वागणुकीत बदल झाला आहे. त्याच्या बरोबर काम करणाऱ्या महिलांबरोबर तो असभ्यपणे वागतो आहे, अशी तक्रार ऑफिसमधल्या मॅनेजरने बाबांना सांगितले. बाबांना काळजी वाटू लागली, आता तो नोकरी कशी काय करणार?
संध्याकाळी काका ऑफिसमधून घरी आला. आम्हाला तो नॉर्मल वाटत होता, नेहमी सारखाच वागत होता. बाबांनी त्याला विचारले, आज ऑफिसमध्ये काय झाले? तो म्हणला, काहीच झाले नाही. बाबांनी डॉक्टरना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. डॉक्टर म्हणले, कदाचित त्याची स्मरणशक्ती कमी झाली असावी, अजून चार पाच दिवस विश्रांती घेण्यास सांगितले. काकांनी चार पाच दिवस सुट्टी घेतली. आई बाबा नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये गेले. मी आणि काकाच घरी होतो. काका त्याच्या खोलीत झोपला होता. चांगली झोप लागली होती. मी टीव्ही बघत बसले होते. दुपारी दोन वाजले होते. अचानक काकांनी मला ओरडून हाक मारली. मी पळतच गेले. बघितलं तर काकाने सगळे अंगावरचे कपडे काढून फेकले होते. पूर्ण नग्न अवस्थेत बसला होता. मी घाबरले, काय करावे सुचेना. मला काका जवळ ये म्हणत होता. तो म्हणला, माझे पाय खूप दुखत आहेत, दाबून दे. मला काकाचे बोलणे विचित्र वाटत होते. डोक्यावर परिणाम झाल्यासारखे वाटत होते. काका तसा तरुणच होता. मी काकाला म्हणले, अरे तू कपडे तरी घाल. तो म्हणला, आधी माझे पाय दाबून दे. आरडा ओरडा करू लागला. मग मी त्याचे पाय दाबायला सुरुवात केली. पूर्ण नग्न अवस्थेत बसला होता. पाय दाबताना त्याचे लिंग मला समोरच दिसत होते. काकाने मला जवळ खेचले. मी खूप चिडले, काका हे काय करतोस? बाबांना फोन करते असे म्हणल्यावर त्याने माझ्या गालावर एक फटका मारला आणि म्हणला, जर बाबांना सांगितले तर तुझी वाट लावीन, लक्षात ठेव. मी घाबरून गेले आणि शांतपणे पाय दाबू लागले. त्याने मांडीपर्यंत माझा हात नेला आणि किळसवाने त्याच्या लिंगावर माझा हात ठेवला. मला रडू येत होते. काकाच्या डोक्यावर नक्कीच परिणाम झालेला आहे जाणवत होते. मला त्याने लिंग मुठीत पकडायला सांगितले आणि तो माझ्या स्तनावर बोटे फिरवत होता. मी पंजाबी ड्रेस घातला होता. त्याने वरचा टॉप काढला आणि ब्राचे हुक काढून मोकळे केले. हे काय चाललंय माझे मलाच कळत नव्हते. आई बाबांना यायला पण अजून खूप वेळ होता. मी खूप विरोध करत होते, पण काकाची ताकद एवढी होती की मी काही करू शकत नव्हते. काकाने मला पूर्ण नग्न केले आणि माझ्या मैनेकडे वेड लागल्यासारखे बघून हसत बसला. जीभ बाहेर काढली आणि माझ्या खालच्या भागाला चाटू लागला. तेव्हा माझ्या अंगात वीज चमकली. मी वाहवत गेले. त्याने लिंग माझ्या मैनेच्या आतपर्यंत घातले आणि परत मोठ मोठ्याने हसू लागला. मला जोर जोरात धक्के मारले. माझी पहिलीच वेळ. सील तुटले. राक्षसासारखा तुटून पडला. माझे स्तन आणि पूर्ण अंग चरगळून टाकलं आणि मोकळा झाला. नंतर न बोलता मेल्यासारखा झोपून गेला तसाच नग्न अवस्थेत.
त्याचे कपडे कसे तरी त्याने घातले. मी माझे कपडे सावरून माझ्या खोलीत जाऊन रडत बसले. संध्याकाळी आई बाबा आले. त्यांना काहीच सांगू शकले नाही. जगा वेगळे माझ्या सोबत घडले होते, कोणाला सांगूही शकत नव्हते. आयुष्यभर हे गुपित माझ्या सोबत असणार हे माझे दुर्भाग्य. मित्रांनो, हे शेअर करून मला थोडे हलके वाटत आहे. कृपा करून सबस्क्राईब करा, कळकळीची विनंती करते आहे.